हिरव्यागार आंबट गोड कैऱ्या खाण्याचा मोह कुणालाही आवरता येत नाही. उन्हाळ्यात कैरीचे अनेक पदार्थ तयार केले जातात. कैरीचे लोणचे, पन्हे, चटणी, मसाला कैरी असे असंख्य पदार्थ कैरीपासून घरोघरी बनवले जातात. आपण रोजच्या जेवणात भात खायचा कंटाळा आला तर भाताचे विविध प्रकार बनवत असतो. आज आपण भाताचा असाच एक वेगळा प्रकार कैरी भात किंवा मॅंगो राईस बनवणार आहोत. तर मॅंगो राईस बनवण्यासाठी आपण इथे 1/2 कप कैरीचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालणार आहोत. त्यानंतर 1/2 कप आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 1 टेबलस्पून इतके शेंगदाणे आणि 1 टेबलस्पून इतके तीळ आपण यामध्ये घालणार आहोत. तर शेंगदाणे आणि तीळ दोन्ही कच्चेच आपण इथे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 टेबलस्पून इतका बारीक चिरलेला गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि 2 काश्मीरी मिरच्यांचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला यात घालून हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. हे वाटत असताना यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर असं छान रवाळ वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता भात शिजवण्यासाठी आपण इथे 1/2 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ साधारण 3 वेळा पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आपण नेहमी भात शिजवण्यासाठी जे तांदूळ वापरतो तेच तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. आता यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता भात शिजवण्यासाठी आपण एका साईडला पाणी गरम करून घेऊया. तर 1/2 कप तांदळासाठी आपण 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये मगाशी जे तांदूळ आपण धुवून ठेवले होते ते आपण यामध्ये घालणार आहोत आणि नेहमी जसा आपण भात शिजवतो तसाच भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर आता मंद आचेवर हा भात शिजेपर्यंत आपण एका साईडला पॅन गरम करून घेऊया आणि आता या पॅनमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल आपण गरम करून घेणार आहोत. आता तेल छान गरम झालं की यामध्ये 1/2 चमचा मोहरी, 1/2 चमचा जिरं आपण घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1/2 टेबलस्पून उडीद डाळ आणि 1/2 टेबलस्पून चणा डाळ आपण घालणार आहोत. आता या दोन्ही डाळी छान खमंग आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. डाळींचा थोडासा कलर बदलला की यामध्ये आपण 1 टेबलस्पून इतके शेंगदाणे घालणार आहोत आणि हे शेंगदाणेसुद्धा छान चुरचुरीत होईपर्यंत आपल्याला यात परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं, 1 लाल मिरची, त्यानंतर 1/2 चमचा हळद आणि 1/4 चमचा हिंग आपण घालणार आहोत. आता हे सगळं छान मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल मिरचीचे आपण 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आता मगाशी जे कैरी आणि खोबऱ्याचं वाटण आपण करून घेतलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे वाटण मंद आचेवर या तेलामध्ये छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपल्याला खूप जास्त शिजवायचं सुद्धा नाहीये, साधारण मिनिटभर आपण हे वाटण परतून घेणार आहोत. इथे तुम्ही नॉनस्टिकचा पॅन सुद्धा वापरू शकता. तर आता हे वाटण छान परतून झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता भात छान शिजलेला आहे. आता आपण चेक करून पाहूया.
तर पहा, भात छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यातलं जे पाणी आहे हे आपण काढून टाकणार आहोत. आणि आता हा मोकळा शिजवलेला जो भात आहे हा आपल्याला या वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी गरम गरम भात या वाटणामध्ये मिक्स करत आहे. तुम्ही भात थंड करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता या वाटणामध्ये हा भात व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हा मिक्स करत असताना हे जे तांदळाचे कण आहेत हे तुटणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि अगदी हळूवार हा भात आपल्याला या वाटणात मिक्स करायचा आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता भात आपला छान या वाटणामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मगाशी वाटण करत असताना किंवा भात शिजवत असताना मी मीठ घातलं नव्हतं, तर तुम्ही तिथेसुद्धा मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत आणि ही सुद्धा छान आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला गॅस बंद करून मगच करायची आहे. तर आता आपला आंबट गोड तिखट चवीचा मँगो राईस तयार आहे. हा आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपला भात छान सुटसुटीत आणि मोकळा शिजलेला आहे. हा भात तुम्ही तळलेल्या उडदाच्या पापडासोबत किंवा तळलेल्या पोह्याच्या पापडासोबत सुद्धा सर्व करू शकतात. तळलेला उडदाचा पापड किंवा तळलेला पोह्याचा पापडाचा तुम्ही चुरा करून या भातावर घालून सुद्धा खाऊ शकता किंवा हा भात असाच नुसता खायला सुद्धा खूप छान लागतो. तर आंबट गोड चवीचा चटपटीत असा मँगो राईस या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.